नमस्कार. समय पालन पर्व भाग 13वा. जनमेजय वैशंपायनांना विचारतो, अहो ब्राह्मण, आता मला सांगा, मत्स्य देशामध्ये राहत असताना अज्ञातवासात माझे पणजोबा काय करामती करत होते? वैशंपायन ऋषी सांगायला लागतात, जनमेजया ऐक, तुझे पूर्वज तिथे काय करत होते त्याची कथा. ते राजा विराटाची मर्जी संपादन करून तिथे आरामात राहत होते. कुणीही त्यांना ओळखत नव्हतं. ऋषी त्रिनाविंदू आणि साक्षात मृत्यूदेवाची म्हणजेच यमाची कृपा असल्यामुळे त्यांना अज्ञातवास सांभाळणं बरंच सोपं झालं होतं. विराट राजा आणि त्याची मुलं युधिष्ठिराच्या खऱ्या द्यूतामुळे त्याच्यावर प्रसन्नच होते. युधिष्ठिर त्यांना द्यूताचे विविध डाव शिकवत असे आणि ते तो खेळ म्हणून खेळत असत. द्यूतातील राक्षस युधिष्ठिरांनी त्यांना कधी दाखवलाच नव्हता, कारण तो स्वतः त्या राक्षसाला भीत होता. अशातच राजाने दिलेली संपत्ती तो ज्येष्ठ पांडव गुपचूपपणे आपल्या भावंडांकडे आणि पत्नीकडे पाठवत असे. त्याचप्रमाणे भीम भटारखान्यातून मांस, मद्य आणि इतर पेय आपल्या भावांसाठी काढून आणत असे. द्रौपदी तिच्या राणीच्या निमित्ताने वेळोवेळी भटारखान्यात जाऊन भीमाशी संपर्क ठेवत असे. तिथे ती तिला जे हवं असेल ते खात असे. अर्जुन बृहन्नलेच्या रूपात जी मिळकत होत असे ती आपल्या भावात वाटत असे आणि पत्नीला चांगले चुंगलं वस्त्रही आणून देत असे. तिथे त्यांच्यावर सगळ्यांची उत्तम मर्जी असल्यामुळे कोणीही त्यांच्या अशा हरकती मनावर कधी घेतच नव्हते. उलट त्यांना मदतच करीत असे. सगळी यमाचीच कृपा आहे हे तर स्पष्टपणे जाणवतच होतं. सहदेव भीमासाठी चरव्या भरून दूध आणून देत असे. नकुल आणि सहदेवांना सुद्धा बऱ्यापैकी मिळकत होत असे. ते ती त्यांच्या भावंडात आणि द्रौपदीला वेळोवेळी देत होते. कोणालाही धनसंपत्तीचा लोभ नसल्यामुळे ते सगळेच संतुष्ट जीवन तिथे व्यतीत करत होते. द्रौपदी स्वतः अतिदुःखी असूनही तिच्या पाचही नवऱ्यांच्याकडे ती लक्ष देऊनच असायची. जरी ते शरीराने दूर होते तरी मनाने मात्र फार जवळ होते. अशा रीतीने एकमेकांच्या गरजा पुरवत ते त्यांचा अज्ञातवास काढत होते. ते पाचही पंडूंचे पुत्र आपल्या एकमेव पत्नीच्या सुरक्षिततेचा सुद्धा विचार करीत होते. विविध सबबी करून ते एकमेकांना भेटायचे, बोलायचे, पण त्याबद्दल कधी कुणाला काही शंका येण्यासारखं त्यात काहीच नव्हतं. कारण वाड्यातील लोकांना हेही माहीत होतं की ते एकेकाळी युधिष्ठिराच्या घरी काम करत होते आणि म्हणूनच ते एकमेकांना ओळखत आहेत. अशा रीतीने काळ सरकत होता.
चौथ्या महिन्याच्या सुमारास त्या मत्स्य देशात एक मोठा सोहळा सुरू होणार असतो. ब्रह्मदेवाच्या नावाने तो होत असे. त्याची तयारी सुरू झाली. त्या निमित्ताने विविध देशातून मल्ल, नाचणारे, गायक असे सगळेच मनोरंजन करणारे विराटनगरात यायला लागतात. त्यामध्ये मल्लांचा विशेष भर होता, कारण राजा विराटाला मल्लयुद्धाचा मोठा शौक होता. हजारो कुस्तीगीर तिथे आलेले होते. त्यांच्यासाठी राहण्याची चांगली व्यवस्थाही केलेली होती. तो सोहळा साजरा करण्यासाठी स्वतः ब्रह्मदेव आणि शिव येत असत. त्यांच्या स्वागतासाठी मोठे मोठे मल्लही आलेले होते. ते देवलोकातूनच आलेले होते. त्यांची शरीरं फार प्रचंड होती. त्यात काही राक्षसही होते. त्यातील एकाचं नाव होतं कालखांज. त्यांना त्यांच्या शक्तीची घमेंड होती आणि तो सगळ्यांनाच आव्हान देतच फिरत होता. त्याची छाती सिंहाची होती तर दंड हत्तीसारखे होते. तो लोकांना धक्के देतच जात असे, परंतु लोक काहीही न बोलता गुपचूपपणे बाजूला होत असत. तो कालखंज अनेक कुस्त्या जिंकलेला होता. त्यांनी अनेक मल्ल हरवल्यानंतरच आवळून ठार मारलेले असतात. विराट राजाचा तर तो आवडताच होता. कुस्त्यांचे फड सुरू झाले तेव्हा रिंगणात उभा राहून तो सर्व मल्लांना आव्हान देत होता, परंतु कोणीही पुढे होत नव्हतं. अशा वेळी विराट राजा भीमाला सांगतो की तू माझ्या वतीने कालखंजाशी लढायचं आहे. भीमाला ते नामंजूरच होतं, पण त्याचा काही इलाज नव्हता. त्याला दिसत होतं की दूर राणी कक्षात उभी असलेली त्याची कृष्णा त्याला नको नको म्हणून खुणावीत होती, पण त्याचा नाईलाज होता. तो राजाला नाही म्हणून सांगू शकत नव्हता आणि भीमाला सुद्धा त्या कालखांजाची खोडगी जिरवण्याचीच खुमखुमी होती. वृकोदर रिंगणात उतरतो. त्यांच्या जंगी कुस्तीही सुरू होते. दोन हत्ती समोरासमोर असल्यासारखे दिसत होते. भीमाने त्याची कंबर कसली तेव्हा प्रेक्षकांकडून भीमाचं कौतुक करणारे आवाज यायला लागले. त्याच्याशी कुस्ती करण्यासाठी प्रथम कालखंजाचा खास मल्ल जिमुटी हा पुढे आला आणि त्यांच्यात कुस्ती सुरू झाली. ते युद्ध इंद्र आणि असुर वृत्र ह्यांच्या लढाईसारखेच होतं. दोघेही तुल्यबळच वाटत होते. कोणाची दमछाक आधी होते त्यावरच कोण जिंकणार ते ठरणार असतं. दोन हत्ती चिडून एकमेकांवर हल्ला करत आहेत असंच ते दृश्य होतं. तिथे जमलेले इतर मल्ल त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठमोठ्यांदा ओरडून उत्तेजन देत होते. दोघेही तुल्यबळच होते, पण भीमाचा एक गुण असा होता की तो कधीही थकणारा नसतो. त्या त्याच्या गुणांमुळे त्याला हरवणं कोणालाही शक्य नव्हतं, कारण बाकीचे मल्ल काही काळाच्या कुस्तीनंतर थकत होते. जे बकासुराचं झालं, जे हिडिंबचं झालं, जे जरासंधाचं झालं तेच त्याचं होणार होतं.
कुस्ती जोरात चालू होती आणि ते एकमेकांना जोराने चापट्या मारत होते. त्या आवाजाने तो परिसर दणाणून जात होता. निरनिराळ्या प्रकारचे पेच ते एकमेकांना घालतच होते. जोराने धडक देणं, डोक्याने टक्कर देणं, हात पिरगळणं, उचलून जमिनीवर आपडणं, उचलून दूर फेकणं, डोक्यावर आदळणं, असे सगळे अघोरी प्रकार त्या कुस्तीत चालू होते. क्षणोक्षणी ती कुस्ती अधिकाधिक चुरशीचीच होत होती. पंजाची बोटं पिरगळण्याचा प्रकार तर सर्रास होत होते. त्यानंतर ते नखांनी एकमेकांना जखमा करू लागले, पण कोणीही हार मानत नव्हता. ही कुस्ती फक्त हाताची होती, कोणतंही इतर आयुध ते वापरत नव्हते. त्यांच्या शारीरिक कुवतीची ती जणू काही परीक्षाच होती. कुस्त्यात रस असलेले सगळे प्रेक्षक ती चुरशीची लढाई मजेत पाहत होते. पाहणारे दोघांनाही उत्तेजन देत होते. त्या पलीकडील राणी कक्षात बसलेली कृष्णा मात्र तिचा जीव मुठीत धरून कृष्णाची प्रार्थना करत होती. तिला ती कुस्ती अजिबात आवडत नव्हती, परंतु तिचा काहीही इलाज नव्हता. ती फक्त आपल्या प्राक्तनाला दोष देत होती आणि मधून मधून राजाच्या डाव्या बाजूला आरामात बसलेल्या आपल्या मोठ्या पतीला शिव्यांची लाखोली वाहत होती, कारण त्याच्याच तर चुकीमुळे हे सगळे पांडवांना आणि द्रौपदीला भोगावं लागत होतं. तिथे जिमुटीची दमछाक होत आहे हे वृकोदराला समजतं. तसा त्याचा जोर वाढतो. तो जिमुटीला उचलतो, डोक्यावर उचलून गरा गरा फिरवत फिरवत सगळ्या प्रेक्षकांच्या समोर एक फेरी मारत चालतो. त्यानंतर त्याला गोल गोल फिरवत जोराने मातीत आपटतो. जिमुट मेलेला असतो. ते पाहून राजा विराटाला परमानंद होतो की त्याच्या मल्लाने ती फेरी जिंकली होती. राजा त्याच्यावर अगणित संपत्ती उधळू लागतो, जसं काही कुबेरांनीच केलेलं आहे. त्यानंतर बरेच मल्ल येतात, अनेक कुस्त्या होतात, त्यात कित्येक मल्ल ठार मारले जातात. जे मेले त्यांनासुद्धा राजा काहीतरी रक्कम देतच होता. त्यानंतर राजा त्याचा खास मल्ल म्हणून वल्लभाची नेमणूक करतो. तो भीमाला सिंहाशी, हत्तीशी, रेड्यांशी लढायला लावतो आणि त्यात भीमाला प्रत्येक वेळी भरपूर इनाम मिळत होतं. आता त्यानंतर नृत्याची पैज सुरू होते. त्यात बृहन्नला उत्तमोत्तम नृत्याविष्कार सादर करून सगळ्यांचीच मनं जिंकते. तिलासुद्धा भरपूर कमाई होते त्या सोहळ्यात. त्यानंतर गुरांच्या परीक्षा होतात. त्यात मत्स्य देशांच्या पशूंना अव्वल दर्जा मिळतो. त्यामुळे राजा सहदेवावर सुद्धा फार खुश झालेला होता. त्यानंतर घोड्यांच्या परीक्षा होतात, त्यातसुद्धा मत्स्य देशाचेच घोडे अव्वल ठरतात. त्याकरता राजा नकुलाला मोठी रक्कम बक्षीस देतो. ते सगळं होत असताना त्यांची पत्नी द्रौपदी मात्र शांतपणे जीव मुठीत धरून राणीवशाच्या अंतःपुरात एकटी बसलेली असते.
वैशंपायन सांगतात, अशा रीतीने तुझे पणजोबा त्या विराट नगरीत आपला अज्ञातवास काढत होते. समजलास का जनमेजया? अशा रीतीने समय पालन पर्व विराट पर्व 13वा भाग इथे संपलेला आहे. ह्याचप्रमाणे समय पालन पर्व हे सुद्धा आपलं इथे संपलेलं आहे.